शुभ सकाळ सगळ्यांना आणि श्री स्वामी समर्थ. सो तुम्हा सगळ्यांना आज पडला आजचा ब्लॉग खूप खास आहे. आम्ही कुठे जाणार आहे, काय करणार आहे हे तुम्हाला ब्लॉगमध्ये पूर्ण बघायला मिळणार आहे. त्यासाठी ब्लॉग पूर्ण कंटिन्यू पहा. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे मिस्टर मिसेस सोटे. सो इथे बघू शकता, इथे आई आहे, बहीण आहे आणि इकडे मुलगी, ब्रुनो दरवाजात बसलेला आहे. तर खूप सारं लगेज तुम्हाला इथे दिसत असेल, इथे बघू शकता, इथे पण लगेज पडलेलं आहे. सो आणि इथे पण पसारा पडलेला आहे. सो आता आम्ही कुठे जाणार आहे हे तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगणार आहे. आणि इथे बघू शकता किचनमध्ये आहे मुलगा आलेला आहे आणि चाललंय जेवणाची तयारी. दाखवते तुम्हाला काय बनवतो.
Hello everyone.
हां, चला, तो बनवतो आहे चपात्या आणि त्याने आम्हाला घेऊन जाण्यासाठी बनवलं आहे वांग्याचं भरीत. सो आता आम्ही कुठे जाणार आहे हे तुम्हाला ब्लॉगमध्ये हळूहळू कळेलच, पण ब्लॉग कंटिन्यू नक्की पहा. तर जेव्हा आमची जर्नी चालू होईल तेव्हा तुम्हाला आम्ही नक्की सांगू की आम्ही कुठे जातो. तोपर्यंत बाय.
ते वरचं ते काढायला नाही की.
मम्मी.
काय असं द्यायला होतं. अच्छा, सॉरी.
पण ते आणतो का पट्टा तो उशीर जा पोरगी काय उभा तो तो यायची ना तुला. जा पट्टा घेऊन ये, पकड जा तो नारळाचा. हा, कुठला ना हा,
त्याच्या गळ्यात पण.
तिथे पाच टिपके लाव हळदी कुंकवाचे. दत्ता गळ्यात.
गळ्यात लाव त्याच्या त्या.
अरे वल्ल वल्ल ते टिका लाव की. हा? तुला वल्ल पाणी नाही टाकलं का? थोडं तेलाचा हात घे पाहिजे तर.
कोणाच्या आधी आहे? द्यायची टॅक्सीवाल्याची घेतली की काय?
हे?
अरे
हा.
हा,
वा.
आईच्या गावात होता का आता मला?
बाईच्या नावानं.
मग चला की पुढे, चला चला.
जा आणि बस कर ना, बंद कर.
तो चला, आता आम्ही फायनली निघालेलो आहोत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया. तो फायनली आम्ही निघालेलो आहोत आणि आता आम्ही तुम्हाला सांगतो आमचा जो प्रवास असणार आहे मुंबई टू कराड आणि तिथून कराड ते सांगली असा हा आमचा प्रवास असणार आहे. आणि आम्ही कशाला जातोय तेही ब्लॉगमध्ये पूर्ण कंटिन्यू नक्की पहा. तोपर्यंत.